बदलापूर शहर वेगाने विकसित झालं, लोकसंख्या वाढली आणि परवडणारी घरं असल्यामुळे अचानक कमी वेळात जास्त लोक राहायला आले. पण त्या प्रमाणात जी पाण्याची सुविधा पाहिजे होती ती मात्र संबंधित शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी यांना करता आली नाही. तशीच समस्या विजेची आहे, पण वीज वाहिनी वगैरे याची पण वाढ केली गेली नाही. त्यामुळे दोन्ही पातळीवर लोकांना खूप त्रास सहन करावा लागला. पावसाळ्याच्या अगोदर आणि उन्हाळ्यामध्ये पण अशीच अवस्था होती. आरोग्याचे सरकारी रुग्णालय आहे, त्याची अनावस्था आहे, तेथे काही सुविधा उपलब्ध नाहीत. असं असताना पायाभूत सुविधांचा एक रस्ता आहे, त्याला लोक पनवेल हायवे म्हणतात, परंतु तो पनवेल हायवे नसून तर तो बाह्यवळण रस्ता आहे, जेणेकरून कात्रप शहराच्या मध्य कात्रप हायवेपर्यंत जो MIDCकडे जातो तो मध्यवर्ती भागाला जोडला जातो. त्या रस्त्यावरती वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून जे पुण्याला जाणारे किंवा कर्जतला जाणारे जी वाहनं आहेत ती बाह्यवळण रस्त्याने पुढे जुवेली येथे निघतील, त्याच्यामुळेच वाहतूक कोंडी होणार नाही. परंतु तो रस्ता शिरगावच्या तिथेच अर्धवट पडला आहे. त्याचे काम जुवेलीपर्यंत पूर्ण केले गेले नाही म्हणून तो पूर्ण वापरात येत नाही. कोट्यावधी रुपये खर्च करून त्या रस्त्यावरती मात्र आता अनेक पर्यटन स्थळं बनली आहेत किंवा बाईकस्वार तिकडे जातात. म्हणजे पर्यटन स्थळ तर होत असतानाच तिथे आता आणखीन कचऱ्याची समस्याही आहे. रस्त्यावरती मोठमोठे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. ही तर एक मोठी समस्या आहे. पण मात्र बदलापूर पूर्व बाह्यवळण रस्त्यावर ठिकठिकाणी देवी देवतांचे फोटो मांडलेले आहेत. अनेक देव्हारे रस्त्याच्या कडेला ठेवलेली आहेत. तसेच रस्त्याच्या बाजूला अनधिकृत गाड्या लावल्या जातात. अनेक ठिकाणी कचरा पडलेला आहे, जो की घनकचरा विभागाने उचलला पाहिजे, मात्र तो उचलला जात नाही आहे. तसेच रस्त्यावर मोठमोठे बॅनर्स लावले जातात, पण नवीन बॅनर लावतावेळी जुना बॅनर हा तिथेच काढून फेकला जातोय, तो कचरा उचलला जात नाही आहे. तसेच ठिकठिकाणी दारूच्या बाटल्या, कपडे, प्लॅस्टिकचे ग्लासेस मद्यपींचा आवडतं ठिकाण बनत चाललं आहे. हा रस्ता या समस्यांवर लक्ष देणे आणि त्यावर उपाय काढणं आता गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.